असं आहे.
पण मग टॅरोबद्दल लोकांना एवढं आकर्षण आहे की आत्ताच्या काळामध्ये की आपण एखाद्या टॅरो रीडरकडे गेलो आणि आपले प्रश्न सुटले, हे असं होतं का म्हणजे प्रत्येक वेळी मग?
हो, आता बघ, टॅरोकडे येणारे लोकं कोण जास्त आहेत? जे यंग जनरेशन आहे, ते टॅरोकडे जास्त वळतात.
हं.
आय टीवाले आहे, जे जास्त ज्योतिष, देवाला मानत नाही, देव-देव काय आहे? आम्हाला देव-देव सांगू नका, देवाने काही नाही केलं आहे, आम्ही सगळं केलेलं आहे, अशी लोकं आहेत माझ्याकडे येतात. हां, तर ते टॅरोला मानतात. Tarot is a very beautiful tool. Madam, आम्हाला तुम्हा तुमचं टॅरो पाहिजे ॲक्चुअली. आम्हाला ॲस्ट्रॉलॉजी नको आहे. ॲस्ट्रॉलॉजी हे देवावरती आहे असं त्यांना वाटतं. कारण त्यांना त्याचं डेप्थ नॉलेज काहीच माहिती नाही, म्हणून ते ॲस्ट्रॉलॉजीला फार कमी समजतात. पण ॲस्ट्रॉलॉजी ही मध्ये ॲक्चुअली टॅरोचा सोल आहे. ॲस्ट्रॉलॉजी तर मेन सोल ऑफ टॅरो आहे बेसिकली, ते कसं आपण विसरणार? तर अ, म्हणून टॅरोला ॲक्चुअली ज न्यू जनरेशनने जास्त एक्सेप्ट केलं आणि म्हणून टॅरो थोडंसं वाईज झालं आपल्या इंडियामध्ये.
हाईप झालं टॅरो टॅरोचे.
हां, हां.